मुख्यमंत्री माझी बहीण लाडकी योजना साठी अर्ज करणाऱ्या अर्जदारांना जागेवरच दाखले वितरित करा. वंचित बहुजन माथाडी जनरल ट्रान्सपोर्ट कामगार युनियनची जिल्हाधिकारी यांच्याकडे मागणी.
माननीय जिल्हाधिकारी साहेब यांना विविध मागण्याचं निवेदन देण्यात आलेलं आहे. या निवेदनामध्ये 1 जुलै ते 15 जुलै दरम्यान महाराष्ट्र शासनाच्या वतीनं राबवण्यात येणाऱ्या मुख्यमंत्री माझी बहीण लाडकी योजना ही सुरुवात झालेली आहे. या योजनेचा कालावधी, अर्ज भरण्याचा कालावधी हा 15 दिवसाचा आहे. या 15 दिवसाच्या कालावधीमध्ये जिल्हाधिकारी कार्यालय तसेच तहसीलदार कार्यालयाकडून त्या व्यक्तींना उत्पन्नाचे दाखले व रहिवासी दाखले हे 15 दिवसात देणं बंधनकारक आहे. तरी कार्यालयीन सुट्टीचे 4 दिवस वगळता फक्त 11 दिवसामध्ये हे दाखले सदर लाभार्थ्यांना मुदतीत देणं गरजेचं आहे. तरी आम्ही जिल्हाधिकारी यांना निवेदन दिलेलं आहे की आपण तसे आदेश आपल्या कार्यालयातील कर्मचाऱ्यांना पारित करावे. त्या आदेशामध्ये सदर दाखले.